नमस्कार, सोनम रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने झणझणीत वांग्याचा रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. या भाजीसाठी वेगळा असा मसाला करायची गरज नाही, अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते, खायलाही तितकीच चविष्ट लागते. वांग्याचा आहारात समावेश असल्यामुळे तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वांगी घेतलेली आहेत आणि एका वांग्याच्या अशा चार फोडी करून घेतलेल्या आहेत. तर वांग्याचे पूर्ण देठ काढायचे नाही, असे अर्धवट देठ ठेवायचे, म्हणजे भाजीसोबत खाताना छान लागते. तर मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की त्यामध्ये आपण घालूया तेल. तेल आपले थोडे गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल घालायची तरीही चालेल. तर मोहरी आपली छान फुललेली आहे. आता यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे आपले थोडे तडतडले की यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला एक कांदा घालूया. मीडियम साईजचा मी इथे कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट केलेला आहे, तर तो आता घालून आपण हे हलवून घेऊया. कांदा छान आपल्याला हा परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. यामध्ये टोमॅटो जरी ॲड केला तरीही भाजी खूप छान लागते. तर मी काय यात टोमॅटो घातलेला नाही, टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता. तर कांदा आपला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालायची. तर मी आलं लसूणची पेस्ट घरी चेचलेली आहे. हे आता मंद गॅसवर परतून घ्यायचे आहे. हे सर्व मी मंद गॅसवर परतून घेतले. आणि हो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये कोरडे मसाले ॲड करूया आपण. यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचप्रमाणे मी घरचा मसाला आपला घातलेला आहे. तर मी थोडाच घातलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यातच मी धने पावडर थोडी घातलेली आहे, एक अर्धा चमचा, व गरम मसाला पण घातलेला आहे. त्यातच आपण अर्धा चमचा हळद घालायची आणि आता हे आपण एकत्र व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मसाले जळतील असे वाटत असेल तर तुम्ही एक व दीड चमचा यात पाणी पण घालू शकता. यामध्ये आता वांग्याच्या फोडी आपण घालायच्या. व्यवस्थित हे आपण मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता वांगे चांगले मसाल्यांबरोबर एकत्र करायचे. ज्यावेळी वांग आपण कट करतो ना त्यावेळी लगेच पाण्यामध्ये घालायचे, नाहीतर वांगे आपले काळे पडू शकते. आता ही वांगी मसाल्यांबरोबर एक ते दोन मिनिटे आपल्याला चांगली परतून घ्यायची आहेत. तर पहा इथे मी परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता गरम पाणी घालायचे. कधीही रश्श्याच्या भाजीमध्ये गरम पाणी घालायचे, म्हणजे भाजीला छान तरी येते. आता याला मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया. यामुळे भाजीला चांगला दाटसरपणा येतो, किंवा तुम्ही थोडेसे यात तिळाचा कूट तरी घातला तरीही चालेल, तरी ही भाजी खूप छान लागते. भाजीला एक उकळी काढायची. आता इथे बघू शकाल किती छान उकळी आलेली आहे. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटं झाले की मी याच्यावरचं झाकण काढलेले आहे.
पहा किती छान झालेली आहे भाजी आणि दाटसर आपल्याला जशी पाहिजे तशी झालेली आहे भाजी. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी आपण हलवून घ्यायची. भाजीला छान तरी आलेली आहे. सात ते आठ मिनिटे ही भाजी शिजवलेली आहे. भाजीचा वास तर खूप छान सुटलेला आहे, तरीदार अशी झालेली आहे. आता ही आपण भाकरी संग खाऊ शकतो किंवा चपाती संगही खाऊ शकतो. तर चला मग आता ही सर्व करून घेऊया आपण.